नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनेल sugandhaghaditalks. माझ्या चॅनेलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रहो, लोकसभा निवडणुका जवळ येऊन ठेपलेल्या आहेत. आचारसंहिता लागू व्हायला देखील काही दिवसांचाच अवधी शिल्लक आहे. त्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाने सर्व राज्यांना काही मार्गदर्शक तत्व लागू केलेले आहेत. त्यानुसार आता महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांनी शासकीय मालकीची जी संकेतस्थळं आहेत त्याच्यावर मंत्र्यांचे जे फोटो अपलोड केलेले आहेत ते तात्काळ आणि विनाविलंब हटवण्याचे आदेश दिलेले आहेत. मित्रहो, महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांचा निवृत्तीकाळ जवळ येऊन ठेपलेला आहे. त्यांच्या जागी IAS अधिकारी के. के. चोकलिंगम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पदभार स्वीकारताच त्यांनी या तत्वांवर कडक अंमलबजावणी करण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्यानुसार शासकीय मालकीची जी संकेतस्थळ आहे त्याच्यावर मुख्यमंत्री, मंत्री यासह पंतप्रधानांचे जे फोटो आहेत ते तात्काळ आणि विनाविलंब हटवण्याचे आदेश दिलेले आहेत. दिनांक 5 मार्च 2014 रोजी हे आदेश दिलेले आहेत. या आदेशांची अंमलबजावणी होत आहे की नाही याची खातरजमा करण्याचे निर्देश देखील जिल्हा निवडणूक अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांना दिलेले आहेत. मित्रहो, आपल्याकडे शासकीय मालकीचे जे संकेतस्थळ आहे त्याच्यावर अनेक मंत्र्यांचे फोटो अपलोड होतात. सरकार बदलली आणि मंत्रिमंडळ बदललं तरी देखील हे फोटो त्यावरून हटत नाहीत. शासकीय संकेतस्थळ खास करून कृषी विभाग, शिक्षण विभाग, वित्त व नियोजन विभाग, महसूल विभाग, महिला व बालक कल्याण, ग्रामविकास, नगरविकास, उद्योग ऊर्जा, कामगार विभाग, गृहनिर्माण विभाग या विभागासह इतर विभागांना हे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार आता या संकेतस्थळावरचे मुख्यमंत्री, मंत्री किंवा पंतप्रधानांचे फोटो हटवले जाणार आहेत. हे आदेश याप्रमाणे आहेत. मित्रो, ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.